काळूराम थोरात, इयत्ता चौथी. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. पराक्रमाचे बीज पेरतो, सुगंध माझ्या मातीचा, सुगंध माझ्या मातीचा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुजन वर्ग, माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. अशा थोर नेत्यांनी भारत देशाला ब्रिटिशापासून मुक्त केले. अशा स्वातंत्र्यवीरांना कवी शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. जय हिंद, जय भारत. भा धन्यवाद. बोला भारत माता की जय. वंदे.
धन्यवाद सिद्धार्थ. खरोखरच.